मिरजेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुग्धाभिषेक. मुख्यमंत्री पदाचे दावेदार अजित पवार यांना सातत्याने टीकेचे लक्ष्य करण्याचा प्रयत्न. स्वाभिमानी आंबेडकरी समाजाकडून दुग्धाभिषेक करून या टीकेला उत्तर. डॉक्टर महेश कुमार कांबळे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये घडलेल्या घटनेमुळे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीकासत्र सुरू आहे. आज मिरजेमध्ये स्वाभिमानी आंबेडकरी संघटनेकडून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालून या टीकेला प्रतिउत्तर देण्यात आले. स्वाभिमानी आंबेडकर समाजाकडून आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून अजितदादा पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याच्या घोषणा दिल्या. बहुजनांचे एक सडेतोड नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे तसेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेले अजित पवार यांना लक्ष्य केले जात आहे. आज विरोधकांना कोणतेही काम नसल्याने टीका करत आहेत. अजितदादा पवार हे बहुजनांचे नेतृत्व असल्याने त्यांचे खच्चीकरण करण्याचा विरोधकांचा डाव असून स्वाभिमानी आंबेडकरी समाज हा अजितदादा पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असा इशारा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिलाय.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू या गावामध्ये गेल्या पाच सहा दिवसामध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराबद्दल महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. त्या सगळ्या प्रतिक्रिया जर एकंदरीत बघितल्या तर राज्याचं बहुजन समाजातील नेतृत्व आणि मुख्यमंत्री पदाची दावेदारी असणाऱ्या किंवा त्यांची क्षमता असणाऱ्या त्या पदावर पोहोचण्या इतपत असे राज्याचे कार्यतत्पर धाडसी सडेतोड बोलणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सातत्यानं टीकेचं लक्ष केलं जातंय, त्यांच्यावर टीका केली जाते. मी ह्या सर्व आठ दिवसातल्या बातम्या बघितल्यानंतर मला जाणवलं की आपल्या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आपण त्यांच्यासाठी या आपली भूमिका ही मांडणं गरजेचं आहे. म्हणून आज स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही अजितदादांच्या फोटोला दुग्धाभिषेक केलेला आहे. त्याचं कारण असं की मूळ घटना काय होती, कुर्डू गावामध्ये त्या I P S Anjana Krishna madam गेल्या, त्या तिथे जाण्यापूर्वी त्यांना कुणाचा फोन आला होता, तर मी तहसीलदार बोलतोय असं खोटं कुठल्या व्यक्तीनं सांगितलं होतं, ह्या प्रकरणाची चौकशी आज अखेर झाली नाही. त्या खोटा बनाव करणाऱ्या तहसीलदार आहे असं सांगणाऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून अंजना कृष्णा मॅडम त्या गावामध्ये गेल्या. गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी गावातल्या कुठल्याही नागरिकांशी कागदपत्रांशी पाहणी केली नाही, चौकशी केली नाही. त्या कारवाईच्या मूड होत्या मूडमध्ये होत्या. ठीक आहे, आपण कारवाई करताय त्याबद्दल दुमत नाही, पण तुम्ही प्रोबेशनरी डीवायएसपी म्हणून करमाळ्याचे काम करत आहात. प्रोबेशनरी डीवायएसपीला किती अधिकार असतात? अशा एखाद्या दुसऱ्या विभागातल्या कारवाई संदर्भात आपण त्या ठिकाणी जात असताना त्या विभागाच्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना आपण कळवलं होतं का? किंवा तुमच्या प्रोबेशनरी पिरियडमध्ये तुम्ही डी वाय एस पी म्हणून काम करताय, तुम्ही तुमच्या ॲडिशनल एस पी किंवा एस पींना कळवलं होतं का? ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या वाटतात, पण असं काही घडलं नाही. उलट विषय काय झाला की त्या गावामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, या I P S madam कोणाचं ऐकत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी डायरेक्ट अजितदादांना फोन लावला. अजितदादांना महाराष्ट्राचं व्याप आहे. अजितदादांनी आत्ता मराठा आंदोलनातून मुंबईनं श्वास सोडला होता, त्यात गणपती गणेशोत्सवाचा मोठा भव्य दिव्य असा उत्साह चालू उत्सव चालू होता, त्यामध्ये मुंबईचं टेन्शन ह्या मंत्रिमंडळाला होतं. अजितदादांनी बोलताना काय सांगितलं, मुंबईसारखा विषय इतका गहन झालेला असताना आपण हा मुरमाचा विषय घेऊन काय बसलाय? पण ह्या विषयाचं विरोधकांनी इतकं भांडवल केलं आणि अजितदादांना टीकेचं लक्ष केलं की महिला अधिकाऱ्याला दम देत आहे. अजितदादांची ती स्टाईलच आहे. अजितदादा सडेतोड बोलणारा माणूस आहे. अजितदादांनी जर समजा एक एकोणतीस तीस वर्षाच्या महिला अधिकाऱ्याशी आपल्या हक्काच्या जाणीवेतून, आपुलकीतून जर रागावून बोलला असेल तर त्यात गैर काय आहे? अजितदादा हे एखाद्या जिल्ह्याचे पालकमंत्री नाहीत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, संविधानिक पदावर आहेत. महाराष्ट्रातली जनता ही त्यांच्या मुलासारखी कुटुंबातील आहे, त्यामुळे इतकं गैर वाटण्यात काय अर्थ नव्हता. पण एकंदरीत विरोधकांना दुसरं काही काम राहिलं नाही, म्हणून आम्ही ठरवलं की बाबा बहुजन समाजातलं अजितदादा पवार यांच्यासारखं नेतृत्व आज मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे, त्याची दावेदारी सांगतंय, मुख्यमंत्री पदाची क्षमता असणारं नेतृत्व कुठेतरी बहुजन समाजातल्या या नेतृत्वाचं खच्चीकरण करण्याचं षडयंत्र काही लोकांनी रचलेलं दिसतंय. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी नाही, मुळात जाहीर करतो. मी आंबेडकरी चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण आपण या बहुजन समाजातल्या एखाद्या नेत्याच्या पाठीशी उभं राहणं, ही आपली भूमिका मांडणं हे माझं कर्तव्य समजून आज आम्ही अजितदादा पवार यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घातलेला आहे आणि अजितदादा पवार यांच्या पाठीशी भविष्यामध्ये सुद्धा हा आंबेडकरी समाज खंबीरपणे उभा राहील अशी मी ग्वाही देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.